नमस्कार. आज आपल्या समवेत आहेत शिवसेनेचे नेते, बाबर गटाचे बॅकबोन किंवा आपण त्यांना आपण हिरो बिहाइंड कर्टन, पडद्यामागचा खरा सुपरस्टार अमोल बाबर. नमस्कार बाबासाहेब.
गटुळ्याच्या विषयावर अमोलदादांनी केला मोठा खुलासा. बाबर गटाचे किंगमेकर अमोलदादा बाबर यांची पुढारीचे पत्रकार विजय लाळे यांनी खास मुलाखत घेतली होती. यामध्ये माणगंगा कारखाना, यशवंत कारखाना, खानापूर सुतगिरणी, अमरसिंह देशमुख व सुहास बाबर यांचे बाबत केलेली विधाने पहा.
काय प्रचाराचं काय रणधुमाळी सुरू आहे, काय कशा प्रकारे प्रचार सुरू आहे?
प्रचाराचे रणधुमाळी चालू आहे. प्रचार घर टू घर जाणे, लोकांचे थेट संपर्क करणे, शक्य तेवढे लोकांना भेटणे, आपली भूमिका समजावून सांगणे, पक्षाची भूमिका समजावून सांगणे, अशा प्रकारे प्रचार चालू आहे.
बर बर एकोणीसशे पंच्याण्णवच्या इलेक्शन नंतरच मला वाटतं पहिल्यांदाच पाणी हा मुद्दा बाजूला जाऊन एखाद्या एखाद्या तालुक्याची किंवा आटपाडीची अस्मिता असेल किंवा कारखान्याचा विषय असेल, आटपाडी माणगंगा कारखान्याचा हा विषय आता चर्चेत आलेले आहेत. तर याला काउंटर फाईट करताना आपल्याकडे काय मुद्दे आपण हायलाईट करणार आहात किंवा करता आहात आपल्या वतीनं?
पाण्याचा मुद्दा मुळात मला असं वाटतं की पाण्याचा मुद्दा बाजूला गेला असा नाही.
हम्म
मुळात पाणी हाच प्रश्न महत्त्वाचा होता. सहाव्या टप्प्याची मंजुरी आणि त्याचं काम चालू आहे, त्यामुळं जवळजवळ मतदारसंघातल्या बेचाळीस गावाचा त्या पाण्याचा लाभ होणार आहे सहाव्या टप्प्याचा.
हम्म हम्म बर
त्यामुळे हा मूळ मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, तो अनिल भाऊंनी पूर्ण केला आहे आणि तो काम आता एक वर्षात सगळं पूर्ण होईल आणि राहिलेल्या बेचाळीस वंचित गावांना सुद्धा पाणी मिळेल.
बरोबर बरोबर. बर बर
त्यामुळं हा मुद्दा लांब जाण्याचा प्रश्न नाही, तो मुद्दाच मूळ आहे आणि त्या बेचाळीस गावांना पाणी मिळवून देणं हे आमचं नैतिक जबाबदारी आहे भाऊंच्या नंतर, त्यामुळे ते आम्ही पूर्ण करू.
बर हम्म हम्म
आणि राहिला विषय कारखान्याचा न्याचा, तो सुद्धा राजकीय विषय असू शकत नाही.
हम्म
मूळ मुद्द्याला हात घालण्यापेक्षा तो विषय राजकारणाचा विषय नाही, तो संस्थात्मक विषय आहे, तो विषय वेगळ्या पद्धतीने हाताळला पाहिजे.
बर विरोधकांकडून अशी टीका केली जाते की सहाव्या टप्प्याचे पाणी हे आम्ही अलॉट केलं, म्हणजे थेट बोलायचं तर जयंत पाटील यांनी अलॉट केलं म्हणून ते पाणी सहाव्या टप्प्याला मिळालं. तर सगळं श्रेय विरोध सत्ताधाऱ्यांना न देता आमचंही श्रेय असं त्यांचं मत आहे.
माझा त्यातला मुद्दा असा आहे की जयंत पाटील साहेब बोलले त्यावेळेला मला मान्य आहे की सहाव्या टप्प्याला ज्यावेळेला त्यांनी आठ टी एम सी पाणी अलॉट केलं त्यावेळेला जलसंपदामध्ये जयंत पाटील साहेब होते, पण ते अलॉट करताना जयंत पाटील साहेबांना पूर्णपणे आमदार त्यावेळेला अनिल भाऊ होते आणि त्यावेळेला महाविकास आघाडी सत्ता होती, त्यात आमदार स्वतः अनिल भाऊ होते.
हं हं बरोबर. बर
अनिल भाऊंनी स्वतः पाठपुरवठा करून ते जयंत पाटील साहेबांनी करून घेतलेलं, ते जयंत पाटील साहेबांना पण माहीत आहे.
बर गेल्या दहा वर्षामध्ये केलेली विकास काम हा एका बाजूला मुद्दा आहे आणि एका बाजूला आता माजी आमदारांनी खानापूर येथील जाहीर सभेमध्ये टीका केली की दोन हजार चौदाला मी विकास कामं सांगितली त्यावेळेला लोकांनी दहा टक्के म्हणजे टक्केवारीचा हिशोब काढून लोकांनी मला त्या निवडणुकीमध्ये पाडलं. आता थेट त्यांनी नाव घेऊन त्यांनी म्हटले की आमदारांनी म्हणजे अनिल भाऊंनी वारसांसाठी गटूळ निर्माण केले किंवा गटूळ ठेवलेलं आहे. या आरोपावर किंवा याबद्दल काय बोलता येईल आपल्याला?
म्हणजे मला तर ह्या गोष्टी हास्यास्पद वाटतात.
हम्म
म्हणजे ज्या माणसानं विधिमंडळात दहा वर्षे काम केलंय त्यांच्या तोंडातून हा एक तर अशा गोष्टी शोभत नाहीत.
हम्म हम्म हम्म
कारण का त्यांना माहीत असतं की त्यांनी जे आरोप केला आणि अनिल भाऊंचा स्वभाव, मूळ स्वभाव जनतेला, मतदारसंघाला माहीत आहे.
हम्म हम्म
त्यामुळे गटूळ कोण गोळा करतं, कशा पद्धतीने करतं हे जनतेला माहीत आहे.
बर
त्यामुळे हा आरोप फक्त राजकीय आहे, त्यातनं काही साध्य होण्यासारखं नाही आहे.
हम्म आता थोडासा ब्रॉड मोठ्या विषयावर प्रश्न विचारतो. महाविकास आघाडीला वोट जिहादमुळे मुस्लिमांची मतं मिळतात असा महायुतीतल्या विशेषतः भाजप आणि इतर लोकांकडून आरोप केलेला आहे महाविकास आघाडीवर. या पार्श्वभूमीवर खानापूर मतदारसंघात आपल्याला मुस्लिम मतांचा फटका बसेल असं वाटतं का?
ना मला असं वाटत नाही. मुळात अनिल भाऊ आणि आमचं कुटुंब हे धर्मनिरपेक्ष आहे, हे सगळ्या मतदारसंघाला माहीत आहे.
हम्म हम्म हम्म
आणि किती संकटाच्या वेळेला मुस्लिम समाजाला अनिल भाऊंनी मदत केली मुस्लिम समाजाला माहीत आहे.
हम्म
आणि आत्ता तुम्हाला मी आपल्या ह्या पाच वर्षातली मुस्लिम समाजासाठी केलेली कामं याची तुम्हाला मी यादी देतो.
हम्म हम्म
त्याच्यावर ज्यांनी काहीच केलेलं नाही मुस्लिम समाजासाठी त्यांनी बोलणंच उपयोग नाही आहे.
बर बर
त्यामुळे राज्यात काय होते, देशात काय होते माहीत नाही, पण इथला मुस्लिम समाजाच्या पाठीमागं आम्ही आणि आमच्या पाठीमागं मुस्लिम समाज ठामपणे उभा आहे.
हम्म हम्म बर. खानापूर तालुका सुतगिरणीचे आपण चेअरमन आहात. त्या संदर्भात एक प्रश्न विरोधकांकडून काल उपस्थित केला गेला. एकोणीसशे ब्याण्णव साली सुतगिरणीची स्थापना झाली. दोन हजार चौदा पासून ही सुतगिरणी बंद आहे. एक हजार जवळपास शंभर कोटींची कर्ज आहे त्यावर. ही सु ही सुतगिरणी सुरू करण्यासाठी आपण मुख्यमंत्री शिंदेकडे कधी प्रयत्न केले नाहीत. मात्र माणगंगा कारखाना सुरू करण्यासाठी आपण अमरसिंह देशमुखांना घेऊन मुख्यमंत्र्यांकडे गेलात, हा विरोधाभास वाटत नाही का?
त्याचं उत्तर तुम्हाला असं देतो मी की खानापूर तालुका सुतगिरणी मान्य चौदापासून बंद आहे, पण मी ती सुरू करायचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म
सुतगिरणी त्यांची पण आहे, ते पण ते चालवत आहेत.
हम्म हम्म
सुतगिरणीची आता संक्रमणाची अवस्था आहे, त्यांना पण माहिती आहे कोविडमध्ये काय नेमकी परिस्थिती झाली.
बरोबर.
सुतगिरणी चालू करायला आम्ही सुद्धा एक प्रस्ताव दिलेला होता, पण तो ओपन एंडचा होता.
हम्म हम्म
तो प्रस्ताव आम्हाला नाईलाजाने ओपन एंड चालत नसल्यामुळे रद्द करावा लागला.
बर
आणि माझा स्वतःचा प्रस्ताव एन सी डी सीमध्ये आता जवळजवळ सुतगिरणी जवळजवळ अठरा हजार स्पिंडलचा पडून आहे, त्यामुळे तो मी मंजूरच करून घेणार आणि चालूच करणार आहे.
बर बर
त्यामुळं दुसऱ्यांची क-, म-, मदत करायला जाणं काही चुकीचं नाही आहे.
बरोबर.
म्हणजे माझं होत नाही म्हणून दुसऱ्याचं करू नये असं पण नाही आहे. माझा पण प्रस्ताव आहे सुतगिरणीचा, तो नक्कीच मी चालू.
म्हणजे आपल्याबरोबर दुसऱ्याची करावं असं तुमचं अपेक्षा होती.
हा हा असे माझ्या भावना आहे की जसं माझं होत असेल तर त्यांचं पण व्हायला काय हरकत नाही.
ठीक आहे. यशवंत कारखाना सभासदांचा राहावा यासाठी आमदार अनिल भाऊंनी बरेच प्रयत्न केले, मात्र त्यांना त्या काळात यश आलं नाही. आता त्यांच्या पश्चात आपली भूमिका काय राहील?
आमची भूमिका आज जी अनिल भाऊंची आहे किंवा होती तीच भूमिका असणार आहे की यशवंत सहकारी साखर कारखाना हा सभासदाचा राहिला पाहिजे.
हो हो हो.
त्यासाठी जे करायला लागेल ते सगळे प्रयत्न आम्ही करणार.
आता च्या निवडणुकीमध्ये रस पाणी आणि रस्ते हे सोडून आपले कुठले प्रश्न आपण प्रामुख्यानं चर्चेला जात आहेत किंवा प्रचारात आहेत किंवा तुम्ही आश्वासनाच्या ह्याच्यात आहेत?
नाही, मी तुम्हाला सांगतो ना की पाणी आणि रस्ते, आपण रस्त्यांच्या बाबतीत भाऊनी पाच वर्षात अत्यंत चांगलं काम केलेलं आहे.
बरोबर
बऱ्यापैकी रस्ते आपण पूर्ण करतोय.
बरोबर.
पाणी हा विषय सुद्धा मला वाटतं मतदारसंघातनं पूर्ण संपेल.
संपेल. बरोबर.
पुढचं विजन असं आहे की आपल्या मतदारसंघात आरोग्याच्या दृष्टीनं भाऊनी आपल्या vita शहरासाठी म शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलेलं आहे, त्याचं काम पूर्ण करून घेणे.
बर बरोबर.
आटपाडी उपजिल्हा रुग्णालयाचं काम पन्नास टक्केवर पूर्ण झालेलं आहे.
बरोबर.
आटपाडी नाट्यगृहाचं काम पन्नास टक्केवर पूर्ण झालेलं आहे.
बरं.
मतदारसंघात जवळजवळ पी एच सी कामं दहा बारा चालू आहेत. आरोग्य दृष्टीने ही सगळी कामं चालू आहेत. राहिला रोजगाराचा प्रश्न, तर आता आटपाडीत एम I D C करणं आणि खानापूरमध्ये mini M I D C करणं हे आमचं विजन आहे आणि ते आम्ही करण्यासाठी प्रयत्न करणार.
हो बर बरं. विजेचे उपकेंद्राचे बऱ्यापैकी मग कामं मार्ग लागले.
जवळजवळ आत्ता चौदा उपकेंद्र आपण विजेचे, आपले जे आता पाणी आल्यामुळं जी विजेची मागणी आहे शेतकी शेतीसाठी त्याची वा वाढती मागणी आहे, त्याचं धोरण आधीच लक्षात घेऊन भाऊनी आता चौदा उपकेंद्र आपलं विजेचे उपकेंद्र मंजूर केले आहेत.
बर.
आणखीन काय लागतील ते आपण सरकारकडनं पूर्ण करून घेऊ.
vita म्हटलं की यंत्रमाग आणि पोल्ट्री हे दोन विषय महत्त्वाचे आहेत. दोन्ही व्यवसायांना आता घरघर लागलेली आहे. एक आहे ती केंद्र स्तरावरचे धोरणं आणि दुसरे आहे ती परदेशी मालाच्यामुळं आपल्या यंत्रमागातल्या उत्पादनांना उठाव नाही. या संदर्भात काय धोरण आहे?
यंत्रमागधारकांसाठी भाऊंचा प्रयत्न सगळ्यांना माहीत आहे.
बरोबर.
भाऊ जायच्या आधीच साधारण एक दोन महिने आधीच यंत्रमागदाचं जे महामंडळ केलं ते स्वतः भाऊंनी पुढाकार घेऊन ते महामंडळ स्थापन केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे राहून केलं आहे. सर्व देवांग समाजाच्या लोकांना माहीत आहे. आता राहिला प्रश्न तो जरा केंद्र शासनाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, पण आम्ही खात्रीशीर सांगतो की आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन ज्या यंत्रमागसाठी ज्या गोष्टी करायला लागतील त्या सर्व गोष्टी आम्ही पाठपुरावठा करून यंत्रमागदारांसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
आता आणखीन एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि लोकांना त्या प्रश्नाच्या उत्तराची आपल्याकडनं अपेक्षा आहे. अमरसिंह देशमुखला आपण ज्या वेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेलात त्यावेळेला नेमकं काय आश्वासन मिळालं होतं आणि नंतर ते काय झालं त्याचं?
काय झालं हा प्रश्न पुढचा आहे, पण ज्यावेळेला अमरसिंह बापूंनी सांगितलं होतं की मी सगळ्यांना भेटणार आहे, त्यावेळेला अमरसिंह बापूंनी पहिल्यांदा जयंत पाटील साहेबांना भेटले, त्यावेळेला सदाशिव भाऊ त्यांच्याबरोबर होते.
पुढचा आहे. हं. हं. बरोबर. बर. हं.
त्याच्यानंतर मला पण निरोप आला की मला सी एम साहेबांना भेटायचं आहे, डी सी एम साहेबांना भेटायचं आहे. त्याच्यानंतर मी लगेच वेळ घेतली आणि मी स्वतः अमरसिंह बापूंना घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडे गेलो.
बर.
त्यांच्या ज्या कारखान्याच्या अडचणी होत्या त्या त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितल्या आणि त्यांना खात्रीशीर त्यातनं मार्ग कसा निघेल हे त्यांची सी एम साहेबांनी त्यांना सांगितलं आणि मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं.
हं. बर. बर.
त्यामुळे त्यांचं कदाचित मला वाटतं समाधान झालं होतं.
हं.
पण त्याच्यानंतर अण्णांना उभं राहण्याचा निर्णय अण्णांनी घेतल्यानंतर आम्ही काय शेवटी त्यांचा घरगुती विषय आहे तो, आम्ही त्यात काय बोलू शकत नाही, त्यामुळे आम्ही त्यांचा चर्चा केली नाही. काय
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर सुद्धा ज्या वेळेला पुन्हा एकदा तोच विषय काढून आटपाडीमध्ये वातावरण तापवलं जाते, हा एक निवडणूक रणनीतीचा भाग आहे असं आपल्याला वाटतंय का?
नाही, निवडणूक रणनीतीचा भाग असायचा प्रश्न येत नाही. मुळात हा संस्थेचा विषय तुम्हाला मी सांगितलं. संस्थात्मकदृष्ट्या जी मदत त्यांना निवडणूक का विरोधात आहेत का ह्याच्यापेक्षा कदाचित पुन्हा जरी लागली तरी ती आमची करायची तयारी आहे.
पुन्हा मदत लागली तर आपण त्यांना करणार आहात.
ती एक संस्था म्हणून राजकारणाचा भागच नाही आहे, त्यामुळे कधीही पुन्हा आमची मदत लागली तर आम्ही त्या विषयात त्यांना मदत करायची तयारी आमची.
आता आणखीन एक प्रश्न असा आहे की सुहास भैयांना वारस निवडताना आपली भूमिका महत्वाची होती. आज बाबर गटाने किंवा शिवसेनेने हा वारस स्वीकारलेला आहे, तर जनता स्वीकारेल का?
हो, नक्की स्वीकारेल. त्याला कारण असं आहे की दोन हजार बारापासून सुहास राजकारणात आला, पंचायत समितीला जो उभा राहिला त्यावेळेला आपल्या तालुक्याची परिस्थिती मागच्या पंधरा वर्षापूर्वीची तुम्ही जर बघितली तर पूर्ण दुष्काळाची होती.
हा, बरोबर बरोबर. हं.
ज्यावेळेला सुहास उपसभापती झाला त्यावेळेला खानापूर तालुक्यात दोनशे टँकरनं पिण्याचं पाणी द्यायची व्यवस्था होती.
हं. हं.
असली सिच्युएशन त्यानं हाताळलेली आहे.
हं.
त्यानं चांगलं काम केलं.
हं.
पंचायत राजमध्ये आपली खानापूर तालुका पंचायत समिती पहिली आणली महाराष्ट्रात.
हं.
त्यानंतर तो जिल्हा परिषदला उभा राहिला, मग मोठ्या मतदारसंख्येने उभा निवडून येऊन पुन्हा अडीच वर्ष त्याला कृषी सभापती स पदाची संधी मिळाली.
हं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर त्यांनी आणि संग्राम देशमुखांनी, ज्यावेळेला संग्राम देशमुख अध्यक्ष होते त्यावेळेला जिल्हा परिषद सुद्धा राज्यात पहिली आली यशवंत पंचायत राजमध्ये.
हं. हं.
अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, खालून स्तरात काम केलेलं आहे, लोकांचा त्याचा थेट संपर्क आहे.
हं.
जरी भाऊ आमदार असले तरी आम्ही दोघंही लोकांना थेट संपर्कात होतो, त्यामुळं न स्वीकारचा प्रश्न नाही, आम्ही लोकांची कामच करत आलोय.
हं. म्हणजे केवळ वसा वारसा घेऊन पुढे जातापेक्षा त्याच्याबरोबरच तुम्ही कार्यकर्तृत्वाने किंवा प्रशासकीय अनुभवाने पुढे गेलेला आहे.
आणि आम्हाला आमच्या वडिलांनी सांगितलेलं आहे की स्वकर्तृत्व दाखवावं लागेलच आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून काम करायचं हे आमचं धोरण ठरलेलं आहे.